सध्या सोशल मीडियाचा वापर अनेक जण करत आहेत. अनेक जण म्हणजे काय, प्रत्येकाच्याकडे मोठा मोबाईल आहे, त्यामध्ये सोशल मीडिया आहे आणि त्याचा वापर सर्रास सगळेजण करताना आपल्याला दिसतात. मग हा सोशल मीडिया वापरत असताना यामध्ये आपल्याला अनेक तरुण तरुणी यांचे फोटो दिसत असतात, व्हिडिओ दिसत असतात, काही जाहिरातीसुद्धा त्यावर येत असतात. मग अशाच पद्धतीनं सोशल मीडियावर एक जाहिरात यायची, काही तरुणींचे फोटो यायचे आणि त्यावर लिहिलेलं असायचं की तुम्हाला आता ऑनलाईन गर्लफ्रेंड मिळणार आहे, म्हणजे ऑनलाईन प्रेयसी मिळणार आहे आणि काही रक्कम भरून तुम्हाला तिच्यासोबत रात्र घालवता येणार आहे किंवा तुम्हाला तिच्यासोबत फिरता येणार आहे आणि जे जे काही करायचं आहे ते अगदी अगदी काही पैशामध्ये करता येणार आहे. मग ती जाहिरात पाहून अनेक जण त्याच्यावर क्लिक करायचे, कमेंट करायचे आणि जेवढी रक्कम आहे तेवढी द्यायचे. आणि जेव्हा त्या तरुणीला ते भेटायला जायचे, घडायचं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानमधील उदयपूरमध्ये घडलेली. उदयपूरमध्ये जे आजूबाजूच्या परिसरामधले लोक आहेत, जे सोशल मीडियाचा वापर करायचे, ते लोक त्या ठिकाणी जी ॲड यायची सोशल मीडियावर ते बघायचे, त्याच्यावर क्लिक करायचे, कारण की त्यावर सुंदर सुंदर तरुणींचे आणि महिलांचे फोटो असायचे आणि त्यावर लिहिलेलं असायचं की ऑनलाईन मैत्री करा, ऑनलाईन फ्रेंडशिप करा आणि अगदी ऑनलाईन तुम्ही प्रेयसी मिळवा आणि तिच्यासोबत त्या रकमेमध्ये पाहिजे त्या पद्धतीनं सगळं काही करा. आता हे उदयपूरमधून जरी हे सगळं चालवत असले असले तरीसुद्धा राज्याच्या देशाच्या विविध भागामधून त्याच्यावर ऑनलाईन लोक चॅटिंग करायचे, त्यांना कमेंट करायचे आणि त्यांच्या त्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशनसुद्धा करायचे, कारण की त्यावर सुंदर सुंदर तरुणींचे आणि महिलांचे फोटोसुद्धा असायचे आणि त्यावर रजिस्ट्रेशन करण्यासाठी जास्त काही फीस नव्हती. त्यासाठी फक्त सुरुवातीला पाचशे रुपये ते हजार रुपये एंट्री फीस होती आणि रजिस्ट्रेशन केलं की मग त्यांची फ्रेंडशिप व्हायची आणि मग फ्रेंडशिप करून त्यांच्यासोबत फिरता येईल, भेटता येईल अशा गोष्टी सांगितल्या जायच्या. मग हे सगळं करत असताना अनेक जणांनी त्याच्यावर रजिस्ट्रेशन केलं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांनी जेव्हा त्या तरुणीची भेट घेण्याचं ठरवलं, तिचा नंबर मागण्याचं ठरवलं, तेव्हा त्याचा नंबर ब्लॉक केला जायचा, त्यांना कुठलाही प्रतिसाद दिला जात नव्हता आणि रक्कमही हजार पाचशे आहे म्हणून अनेक जण दुर्लक्ष करायचे, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देत नव्हते. पण मात्र हे जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात घडत होतं. आत्तापर्यंत अनेक लोक यांच्या जाळ्यात अडकले होते, अनेक लोक त्या जाळ्यामध्ये फसलेले होते. अनेकांनी पाचशे हजार रुपयाची गोष्ट आहे म्हणून सोडून दिली, पण मात्र त्या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, त्यानं अखेर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी सुद्धा गांभीर्याने या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि त्यांनी त्या पद्धतीनं तपास सुरू केला. तपास सुरू केला असता समजलं की याच राजस्थानमधील जो उदयपूर आहे त्याच उदयपूरमध्ये पाच जणांची टोळी अशा पद्धतीनं सक्रिय आहे. एका ऑफिसमध्ये बसून हे सगळं काम करतात. त्यांच्याकडं पाच मोबाईल, काही लॅपटॉप आणि अनेक वस्तू अशा सापडलेल्या आहेत. ते याच माध्यमातून सोशल मीडियावर अपलोड फोटो करायचे आणि ते फोटो तरुणींचे, महिलांचे काही अश्लील फोटो असायचे, काही कमेंट्स असायच्या आणि त्याच्यावर टॅगलाईन लिहिलेली असते की ऑनलाईन प्रियंका मिळवा, ऑनलाईन प्रेम करा अशा पद्धतीचं असायचे आणि अनेक लोन अनेक लोक त्या जाळ्यामध्ये अडकायचे आणि अशा पद्धतीनं करायचे. पण पोलिसांनी त्या पाचही जणांना ताब्यात घेतलं आहे आणि त्याचा जो मुख्य सूत्रधार आहे त्याचं नाव आहे सत्यम आणि तो फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर तरुणींच्या नावाने अकाउंट्स बनवायचा, सुंदर सुंदर फोटो टाकायचा, मैत्री करा पैसे कमवा अशा पद्धतीचे ॲडव्हर्टाईज ते याच सोशल मीडियावर द्यायचा. आता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून मोबाईल, लॅपटॉप आणि अनेक महिलांचे, तरुणींचे जे फोटो आहेत अश्लील पद्धतीचे ते सुद्धा जप्त केलेले आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये सोशल मीडियाचा वापर करत असताना कशा पद्धतीनं फसवलं जातं आहे आणि अनेक जण यामध्ये फसत असतात. आजही अनेक जण असे फोटो पाहिले, काही कमेंट पाहिल्या की त्याच्यावर क्लिक करतात, नंबर देतात, काही करतात आणि त्यामुळं ते अशा पद्धतीनं जाळ्यात अडकत जातात. त्यामुळं अशा सगळ्या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे आणि योग्य ती काळजी घेतली पाहिजे असंच आपण आपल्या प्रेक्षकांना सांगू शकतो. पण एकंदरीत हे जे प्रकरण घडतायत त्याला कोण जबाबदार आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.